श्री स्वामी समर्थ. जपमाळेचे नियम. एक. जपमाळ हातात घेतल्यावर प्रथम तिला वंदन करावे. जप करताना उजव्या हाताच्या मधल्या पेरावर माळ ठेवून तिचे मणी आपल्याकडे ओढावे. तीन. माळेचे मणी एकमेकांवर आदळणार नाही याची काळजी घ्यावी. चार. माळेचे मणी नेहमी गाठवलेले असावेत. पाच. जप करताना मेरुमणी येताच माळ उलटावी. सहा. कोणत्याही परिस्थितीत मेरुमणी ओलांडून जप करू नये. सात. चुकून मेरुमणी ओलांडला गेल्यास सहा प्राणायाम घालावे. आठ. जप करताना माळ तुटल्यास ते अरिष्टसूचक असल्यामुळे अरिष्ट परिहार्य महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. नऊ. जप माळीने जप करताना शक्यतो गोमुखी वापरावी. दहा. गोमुखी नसल्यास एखादे वस्त्राने हात झाकून घ्यावे. अकरा. एका व्यक्तीने ठराविक एकच जपमाळ वापरावी. बारा. दुसऱ्या व्यक्तीची जपमाळ कधीही वापरू नये. तेरा. जप झाल्यावर माळेला वंदन करावे. चौदा. माळ नेहमी एखाद्या चांगल्या डबीत ठेवावी, कुठेही अस्ताव्यस्त पडलेली नसावी. पंधरा. एकाने वापरलेली माळ भेटवस्तू म्हणून दुसऱ्याला देऊ नये. सोळा. माळेचा जप करताना तोंड उत्तर किंवा पूर्वेकडे असावे. सतरा. माळेचा जप करण्यापूर्वी माळ हातात घेऊन प्रार्थना करावी. अठरा. जप करताना नेहमी आसनावर बसावे. या सर्व नियमांमुळे केलेला जप नक्कीच सफल होतो. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. तसेच कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला सुद्धा विसरू नका. तेवढे केल्याने थोडा तरी आपला नामजप होईल. तर मग चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.